नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील शेतकरी मित्रांनो. <clears throat> आणि व्हिडिओमधील शेतकरी मित्रांनो सर्व गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे, बघू शकतात. आपण दर हप्त्याला विजिट आपले म्हणजे यूट्यूब चॅनलला आपला व्हिडिओ येणारच. तर हा व्हिडिओ नवीन नवीन बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता शेतकरी.
आणि ती सफेद आहे ना, सफेद.
तिकडून दोन नंबर.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, सर्व गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे.
हॅलो, अरे दारे त्याला अडवू नको यार, तू गडबड नको करू, लहान आहे ना, सोड रे.
किती नंबरला आहे?
सर.
नऊ नंबरला या गेले का आले टपकुन्या
अरे
पुण्या मामा आलाय.
करू बुवा. शांत रीती. हा.
घ्या दमानी घ्या, काय एवढी घाई नाहीये, घाई गडबडीचं काम.
दोन काल्या एक भांडी.
घ्या दमानी घ्या, सोडा.
आम्ही नाही मागे
शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या काही वीस पंचवीस प्लस दूध क्षमता असणाऱ्या आपल्या यूट्यूबच्या मार्फत जुन्नरची पार्टी आलेली होती काही खरेदीसाठी.
खायचं थोडा.
सांग कोणती ते नेमकं.
एक करतात आवरेला आहे, तिची कोणी शिल्लक आहे का?
एक शिल्लक होती.
हा, मग सहा धरावं लागेल, सहा दाताची.
ती गिर क्रॉस नाही का, मग तिचं दूध आला, आता ते काय तुम्हाला सांगायची गरज नाही.